Hi guys, welcome and welcome back to my channel. तर आज आपण जाणार आहे साक्षीला भेटायला, कारण की आम्हाला आज रील शूट करायची होती. तर माझा पण एक ब्रँडचा शर्ट आहे, त्याचा शूट करायचा आहे आणि तिचा पण एक कुर्ती आहे, तिचा शूट करायचा आहे आम्हाला. तर बोललो आता भेटूया. तर आता मी घरी लंच वगैरे नाही करणार आहे, ती बोलली भेटून बाहेरच करूया, because late होईल ना म्हणून, आणि पावसाळ्याचा सीझन आहे म्हणून. तर मी हे बोलत होतो की आज तिच्यावर आपण करणार आहेत prank. तिला असं बोलणार आहे मी की माझी ऑलरेडी GIRLFRIEND आहे आणि तिला काही असं माहिती नाही ना, तर तिला मी असं कन्व्हिन्स करणार की माझी GIRLFRIEND आहे करून, मी ऑलरेडी डेट करते कोणाला तरी हे ते. आता बघूया तिचा रिएक्शन आपल्यासोबत काय असतं. आता आम्ही चाललोय डीपीस.
गाईज, रिलॅक्स पण व्हायला नाही देत.
आता काय रिलॅक्स होत आहे.
हा, चल चल.
आता आम्ही चाललोय डीपीस रेस्टॉरंटमध्ये आणि आता पोहोचू 2 मिनिटामध्ये.
भूक लागले मला.
आणि तुला काहीतरी मला सांगायचं आहे, पण आता पहिला खाऊन घेऊया, because तिला खूप भूक लागली आहे ना, है ना? काय खायचं आज? आम्ही हमेशासारखं साधा डोसा आणि एक हे करतो ना ऑर्डर, काय बोलतात, पावभाजी आणि एक कोक. दुसरा काय ट्राय नाही करायचा तुला? तेच करूया ना. आता आपला आलाय फूड, डोसा अँड पावभाजी. गाईस, तर आता आमचं खाऊन तो झालंय, आम्ही आलो इथे सी फायला आणि इथे लाटा बघा किती येत आहेत. बापरे बाप, एवढे खालपर्यंत लाटा यायला लागलेत. आणि इकडचे स्टॉल आहेत ना ते चालू असतात, ते बंद झाले आता. पाणीला भरती इथे पण खूप आहे. काल आपण वरलीचा बघितला, आज आहे बघ इकडेच. आणि आता आम्ही ते थांबलोय, मस्त हवा खातोय, कारण की ते पाठी बसलेलो तेव्हा तिथे हवा येत नव्हती, म्हणून इथे थांबलो. चालेल साक्षी, साक्षीला काय आलं काय माहिती, नुसती ते मालवणीच बोलते.
हेका शिकवची हा मका मालवणी.
मला का डोक्यात ना जात, काय बोलू तुला आता. मला मालवणी समजत नाही काय, मी मालवणी आहेत पण माझी मम्मी बोलते, मी नाही बोलत. हिला बोलले इंग्लिशमध्ये आपण कंटिन्यू करूया टॉक, तरी बोलले नाही
महाराष्ट्रात राहतो मा, मग मराठी नाही तर मालवणी बोलायचा. जातीचो अभिमान होय, होय की नाही? बोला होय महाराजा.
डोका फिर, ही अशी बोलते, माझा डोका फिरते आता, काय बोलू हिला,
अजून फिरायचं मग.
डोक्यात काय जातच नाही.
म्हणा तुका सांगते, शिक ती या. तुका शिकवतय पण नाही.
गपगाय रे बडबडे, काय पण बडबडते नुसती.
त्यांका समजता, तुका तर काय पण वाटता.
त्याका तुका नाही समजत काय, मला पण नाही समजत. आता आम्ही इथे आलो C5 वरती बसलो जरा, तिथे जरा हवा तरी चांगली लागत होती. आता इथे जरा बरं वाटतंय, कॉर्नरला बसलोय, पण थोडाफार ऊन लागतंय, तर वैताग आलाय.
थोडंफार नाही, जास्तच ऊन लागतंय, हवाच नाही, गायब झाली.
तर मी अजून आम्ही आतापर्यंत त्याचा शूट नाही केला शर्टचा, मला करायचं आहे, पण इथे पाणी इतकं भरलं, मी तिथे उभा राहून शूट कसं करू. मला काहीतरी वेगळा कॉन्सेप्ट होता, तिथे उभा राहून शूट करायचं होतं, बट ते पाणी एकदम हायटेक झालं आहे, तर मी ते शूट नाही करू शकत आहे. आणि साक्षीचा पण शूट आता करायचा आहे, बट मी बोललो त्याच्या आधी हिला काहीतरी मी बोलतो. तर तुला असं सांगायचं होतं की मी तुझ्या पाठून काहीतरी करायचो, काही गोष्टी अशा होत्या त्या
काय?
दुसऱ्या, काय कसं बोलू तुला मी आहे ना एक पोरगी आहे तिच्यासोबत बोलतो आणि आम्ही असे डेटला पण गेलो आहे त्याच्या आधी.
हां.
आणि तुला मी एक गोष्ट सांगितली ना आतापर्यंत, म्हणजे आपण भेटायचो पण मध्ये जेव्हा नाही भेटायचो तर मी तिच्यासोबत जायचो, because ती माझ्या आसपासच राहते.
हम्म.
येस, तर आम्ही असे इन्स्टावरती भेटलो आणि ही गोष्ट तुला मी सांगितली नाही, जी की आता मी सांगतोय. आणि ते जसं मी बोललो की ब्लॉगवरती पण सगळं आहे ते बोलू करून, तर असं सगळं सिनेरिओ आहे. तर आम्ही पण असे डेट्सला जायचो, बट मी ते पार्ट असं आहे की मी शो नाही करू शकत, समथिंग is that.
हां, ते तर
तर येस, मी असं एका पोरीला डेट करतोय कुठल्या तरी, आणि ही गोष्ट लपली आहे तुझ्याकडून आतापर्यंत.
मला पण तुला एक गोष्ट क्लिअर करायची होती ॲक्च्युली.
काय?
मला एक मुलगा आवडायचा, म्हणजे लाईक लहानपणापासूनच माझा क्रश होता यार त्याच्यावर.
कोण?
आणि
तू पण खरं मला डेट करते?
विचार चालू आहे डेट करायचा जरा, आणि म्हणजे खूप लहानपणापासूनच. आणि त्याच्यानंतर मग लाईक स्कूलपर्यंत होता, नंतर मग तो दुसरीकडे शिफ्ट झालेला. आणि त्याच्यानंतर मग त्या दिवशी तो भेटला मला, कारण की लहानपणीपासूनचा फ्रेंड असल्यामुळे तो माझ्या घरी आणि यायचा, मम्मी मम्मी ओळखायची.
मग
मग तो बोलला, तो मग सडनली आला आणि हां, मम्मी बिम्मीला भेटला.
तुझ्या घरी आलेला तो? म्हणजे तुझ्या घरी आतापर्यंत आधी तू लहानपणी तुझे घरचे यायचे फ्रेंड्स, आता तुझ्या घरी तो आलेला आणि मी तुझ्या घरी फक्त आतापर्यंत मीच आलोय ना, पण तू ही गोष्ट मला सांगितली ना आतापर्यंत.
अरे तो
म्हणजे मी आता बोलतोय तर तेव्हा तू जाऊन मला बोलतोय ही गोष्ट.
वो कुछ कुछ अनकही बातें होती है, सगळंच नसतं सांगायचं गाईज.
तू सिरियस आहे? खरं सांगते काय?
Serious, I am serious.
आणि मग काय,
आणि मग त्याच्यानंतर तो आला, हे झालं आणि त्यानंतर मग आम्ही नॉर्मल बोलत होतो. आणि माझ्या मम्मीला पण ॲक्च्युली तो खूप आवडायचा.
तो मम्मीला आवडायचं?
म्हणजे माझ्या घरच्यांना बेसिकली, म्हणजे खूप असे लहान, तो लहान ते सिक्रेट आहे, ते नाही मी सांगू शकत.
नाव काय त्याचं? का दाखव मला इन्स्टावर तू फॉलो करते त्याला?
आणि वर प्रायव्हेट अकाउंट.
तुझा प्रायव्हेट अकाउंट मी बघत नाही.
आणि आणि त्याच्यानंतर मग आम्ही असेच बोलत होतो आणि बोलता बोलता मग त्याने असं जस्ट कन्फेस केलं मला की तू मला लहानपणी आवडायची, सो तुझा नाही नाही.
मग लहानपणी आवडायची आणि आता आवडायची मध्ये काय डिफरंट आहे?
मग त्याच्यानंतर मला परत त्याने विचारलं त्या टायमिंगला की तू सिंगल आहेस का, म्हणजे अजूनपर्यंत तू मला आवडतेस असं.
काय
आणि मी पण त्याच्यानंतर असा विचार केला की भाई लहानपणापासूनचा फ्रेंड आहे, काय आहे, तर सून करणार आहोत.
ते सगळं सोड, तुम्ही आता डेट करतायत का?
लाईक थोडा विचार करतोय, पण करणार आहोत एवढं कन्फर्म.
तू हे जे बोलते ते खरं बोलते का खोटं बोलते ना तू साक्षी?
ते I am serious, I am damn sure, I am serious.
खरं बोल Sakshi, काय पण बोलू नको. मी काय तुला वाटतं मी तुझ्या बोलण्यावरती विश्वास करणार आहे?
आणि
गाईस मला तर वाटतं हे खोटंच बोलतोय.
मी खरं बोलते.
कुठून असं लहानपणीचा फ्रेंड वगैरे येणार आणि लोक अचानक असे डेट वगैरे करणार आहेत?
होता माझा लहानपणीचा फ्रेंड का तो शिफ्ट झाला, त्याच्यानंतर मग तो आला. आणि तसं पण माझा तो येस.
म्हणजे तुम्ही आता प्लॅन करता डेट करायचं आणि मी तर ऑलरेडी डेट करतोय, जे की मी तुला सांगितलं नाही.
हां, मग आम्ही प्लॅन करतोय. हां, सो what?
सही आहे. मग आपण आता काय करायचं? मग तुला काय वाटतं, आता ही सगळी गोष्ट चालू आहे तर भेटणं वगैरे आपण बंद करूया का? तुझं म्हणजे आता बघ लहानपणीचा आता फ्रेंड येतोय, I mean तुम्ही असा विचार करता डेट करायचा, तर तुम्ही लोक भेटा आणि तुम्ही लोक शूट करा आपले.
हे बघ. हम्म.
म्हणजे तो येऊन तुझं शूट करू शकतो ना घरी वगैरे. मी आता कुठे नेऊ मग? तुला काय असं इम्पॉर्टंट काम वगैरे असेल तेव्हा मग मी येत जाईल.
हम्म. ते पण ठीक आहे. मी तसं तुझ्याबद्दल पण सांगितलं त्याला की
because मला नाही वाटत की चांगलं वाटेल की माझ्या सायटीला पण तिला प्रॉब्लेम होईल
प्रॉब्लेम होईल ॲक्च्युली.
की आम्ही भेटतो वगैरे आणि मी जास्त करून तुला भेटत चाललो आहे. तर आपण सिम्पल आहे, भेटणं बंद करूया आजपासून.
बरोबर आहे. ते कन्फ्युजन होण्यापेक्षा.
मग आपले ब्लॉग्स वगैरे नाही येणार मग तसं करतो.
Yes, so guys, I know, पण this is the end.
खरं आहे ना? मग सिरियस आहे तू?
I am serious,
खरं सिरियस बोलतोय?
I am serious.
But तुला माहिती आहे काय,
काय?
मला काय फरक नाही पडत गाईज, because माझीवाली एकदम जास्त प्रिटी दिसते, साक्षी त्यासमोर काहीच नाही. I mean साक्षीला मी कम्पेअरच का करू? साक्षी आणि आपली चांगली फक्त मैत्रीण आहे, जे की आम्ही शूट वगैरे करायचो. आता ती मला शूट करते, मी तिला शूट करायला आलो आहे आणि ती जास्त प्रिटी दिसते. आणि या मला जास्त करून चबी पोरी आवडतात. तू तर अशी अशी सुकडी एकदम. तिचा ड्रेसिंग सेन्स पण चांगला आहे आणि तिचे हेअर असे एकदम स्ट्रेट आहेत. तुझे असे कलर करून असं झालं हिचं काहीतरी हेअरला.
ठीक आहे, माझा माझा एवढा चांगला नसेल दिसायला.
आणि हिला गाईस पिंपल पण आले आता. तिची स्किन पण अशी क्लिअर आणि ग्लो करते.
गाईज, माझा पण बॉयफ्रेंड चांगला आहे, भले तो ऐक
आणि मला असं नाकात वगैरे आत घातलेलं आवडत नाही. आणि हिचं बघा किती वियर्ड वाटतंय
बघ, भले तो तेवढा दिसायला चांगला नसेल, पण
गाईज. ही बघा, ही नका पण कट नाही करत आणि ती नेल्स एक्सटेन्शन सगळं करते आणि अशी
गाईज, GIRLFRIEND असून हात पकडतो माझा.
शी यार, हात धुवा, पाणी दे मला, मला हात धुवायचं.
शी, थंड पाणी आहे पण हे. तू मी एक
तुला आजपासून मी टच पण नाही करू शकत. आता मला समजलं तुझा पाठचा राज काय आहे. तू हे अशा अशा गोष्टी लपवतेस, मला आता समजलं.
तू पण लपवलंस.
मी तुला क्लिअर केलं समोरून, तू मला समोरून सांगितलं काय? मी आता हा इथे क्लिअर केलं, मी 2 महिन्यापासून असं करतोय, जे की तुला माहिती नाही.
तो तर गाईज त्याला 2 आठवडे झाले फक्त.
2 महिन्यापासून लपवते माझ्याकडे.
मग 2 आठवडे पण असले तरी तू सांगितलं गरजेचं आहे ना. मग मी तुझ्या घरी असं आलो नसतो, तू माझ्या घरी पण नसती आली एवढी.
एक सेकंड,
इन्क्लूड अशी हे नव्हती.
एक सेकंड.
बोल.
पण आम्ही अजून डेट नाही करत आहोत, आम्ही करणार आहोत.
ऑब्व्हियसली मग मी काय हे थोडी ना करणार आहे.
मग 2 असं वीक्स भेटलेला तुम्हाला?
मग आता एक काम करतो, शूट बीट कॅन्सल करूया, आपण जाऊया आपल्या आपल्या घरी. चल जा आता, तू निघून जा. मग आता आपलं क्लिअर आहे ना साक्षी, आतापर्यंत आपण भेटणार नाही ना आतापासून?
नाही, ते बरोबर ना वाटणार यार. बघ, भले आपल्यामध्ये काही नव्हतं, काही नसतं तरी ते बरोबर ना वाटत. बरोबर की नाही गाईज? आपला जेव्हा आपण बोलतो रिलेशनशिपमध्ये असतो तेव्हा, म्हणजे मी अजूनपर्यंत नाही आहे, बट येणार आहे, डेट करणार आहे. सो म्हणजे असं माझ्या घरच्यांना पण तो आवडतो, माझ्या फ्रेंड्स लोकांना पण तो आवडतो. सो येस, आणि लाईक
पण तुला माहिती आहे का एक सीन,
काय
की मी prank करत होतो तुला. ही सगळी गोष्ट खोटी आहे. हा ब्लॉग म्हणून करत होतो मी, because prank चालू होता. ह्याच्यात मी काय खरं नाही बोलत होतो.
सिरियसली
हां, तुला वाटलं असेल की मी ब्लॉग नॉर्मल करतोय, पण मी तुझ्यावरती हा prank करत होतो. आणि मला ह्या प्रँकमध्ये तुझ्या आतल्या गोष्टी समजल्या आता, आणि ते तुम्ही असे काढलेत बाहेर. मी माझ्या काय संबंधच नाही या गोष्टीपासून, मी जास्त बोलत होतो. पण स्टील भले आता तुझं असं काही आहे तर मला नाही वाटत की मला तुझ्यासोबत राहिलं पाहिजे, म्हणजे डिस्टन्स ठेवलं पाहिजे. अगर हिचं काहीतरी असं चालू आहे बाहेर चक्कर तर.
guys, it's not a चक्कर.
हा, मी तर विचार केला नॉर्मल prank करेल हिच्यावरती फर्स्ट टाइम असं काहीतरी, आणि ह्याने आहे ते सगळं कबूल केलंय, जे की असं एक्सपेक्ट नव्हतं.
मी
म्हणजे फ्रेंडशिपमध्ये ऑलवेज असं नॉर्मल आहे फ्रेंडशिप, पण रिलेशनशिपमध्ये असं कुठला थर्ड पर्सन नाही आला पाहिजे. आणि मला कुठल्या गोष्टीमध्ये थर्ड पर्सन बनायला आवडत नाही, आणि जे की मी बनतोय.
बरोबर आहे. हा ॲज अ थर्ड पर्सन नाही गाईज, त्याला मी सांगितलंय.
मला पाणी दे, मी निघतो आणि मी आपला ब्लॉग एंड करतो, घरी जातो. आता एवढं सगळं तर तू बोलून झाली आहे ना.
हा ॲज अ थर्ड पर्सन नाही, मी त्याला सांगून ठेवलेलं असं लाईक आहे, बट लाईक तो आहे तेवढा ओपन माइंड. आणि मी त्याला भेटवणार पण होते याला की हा माझा फ्रेंड आहे काय आहे.
मी कशाला भेटू तुझ्या कुठला अशा गोष्टीच्या मध्ये येऊ कशाला मी?
कशाला, तू माझा चांगला फ्रेंड आहेस ना, फ्रेंड आहेस.
नाही यायचं ना मला,
मी त्याला भेटवलं असं की बाई कोण आहे मित्र, समजायला नको की बाई कोण आहे तुझा मित्र, हे ते असं बॉयफ्रेंडच्या नाते तरी
नाही समजायची अशी काय गरज नाही.
का
असंच
त्याला. बट ऑब्विसली माझ्या पास्टबद्दल, माझ्या प्रेझेंटबद्दल समजलंच पाहिजे.
तर साक्षी, आता मला वाटतं निघायला पाहिजे मला, because आता खूप ऑलरेडी गाईज लेट झालं आहे आणि मला असं वाटतं पाऊस पण येणार आहे. आणि असल्या गोष्टी मला समजल्या ते मला बरं वाटतंय की खूप चांगलं झालं की मी हा prank केला हिच्यावरती.
मी पण
तर आपण आता कधी भेटणार नाही I think. मला वाटतं खरंच साक्षी, मी तुला भेटणार नाही.
मी तरी का भेटेन तुला?
सिरियसली,
सिरियसली
इतकी बोरी आहे बघितलं ही.
गाईज, बुरी नाही पण तरी हे बघा, मी सांगणारच होती आणि पण मी अजूनपर्यंत डेट नाही करत आहे. मी याला लगेच सांगणार होती, कारण की हे बघा, मी माझा जो बॉयफ्रेंड आहे, म्हणजे जो होईल, त्याच्यापासून मी काहीच लपवलं नव्हतं त्याला. मी असं म्हणजे लाईक स्ट्रेट असं सांगितलेलं की हां, की मी इवन व्लॉग्स पण दाखवलेले.
चल ना आता जे पण आहे, आता मला पुढची गोष्ट ऐकायचे पण नाहीत,
लाईक तो पण मला बोलला की ठीक आहे.
समजलं काय?
मग त्याच्यानंतर मग बोलला, त्याच्यानंतर मी आता जाऊन त्याला म्हणून, कारण की तो तसं ओपन माइंडेड आहे की लाईक तो बोलतो ठीक आहे.
चल मग मी आता येतो. परत हात लावला हिला. तर गाईज मी भेटतो परत आता, पण परत भेटणार नाही, ठीक आहे. चल मी निघतो, तू इथूनच जा, मी डायरेक्ट टॅक्सी करून घरी जातो.
चालेल.
चल बाय. आता आपण कधी भेटणार नाही. मी हिच्यावरती prank करत होतो आणि हा prank मला काही काही खऱ्या गोष्टी समजल्यात ऑलरेडी. आता तू कसं येते पार्टी?
अरे मी मस्करी करत होती तुझी.
तू हसते, चल तू खोटं बोलते.
अरे अरे मी सिरियसली, अरे अरे मी जेन्युनली बोलते.
ते मला चांगलं वाटण्यासाठी तू अशी बोलू शकते आता. काय
अरे मी मस्करी करते तुझी. अरे मी सिरियसली मस्करी करते.
तू आता हे आता हरकत हे करू नको.
अरे
तुझ्याबद्दल मला समजलं आता तू कशा टाईपची पोरगी आहे.
अरे शपथ, मी शपथ,
तू खरं बोलते?
मी शपथ खरं बोलते. मंद.
तू मस्करी करत होती?
मग का तू मस्करी करू शकतो तर मी का नाही करू शकत?
खा
मी का नाही करू शकत?
मम्मी शपथ खा.
मम्मी शपथ.
मग तू असं का वागत होती?
तू कशाला prank केला?
माझा prank वेगळा आहे, बट तू अशी का बोलली?
मग माझा पण prank वेगळा आहे.
हे वॉचमॅन लोक पण अजीब आहे. पण तू खरं बोलते साक्षी,
शपथ.
त्याच्यामुळे हे झालं, ते मध्ये आले. मग आता आपण भेटू शकतो ना पक्का? तू खरं prank केला माझ्यावरती, मला विश्वासच नाही, विश्वासच नाही होता मला.
अरे माझा, अरे मग शपथ prank आहे. का मी तुझ्यावर विश्वास ठेवू शकते, तुला विश्वास नाही?
खा मम्मी कसम.
अरे मम्मीची शपथ, देवाची शपथ.
ओके
मंद.
गायस, तर हे prank I think उलटा झालाय. जे की मी हिच्यावर करत होतो तो माझ्यावरती झालाय.
तू माझ्या
मला खरं मध्ये असं वाटत होतं की खरं वाटत होतं.
पण
मध्ये मला हसायला येत होतं because मला वाटलं की ही मस्ती वगैरे करते की काय, बट नाही, असं मला सिरियस वाटलं ते. नंतर सिरियस समजायला लागलं की खरंच अशी सिरियस बोलते.
गाईज, मला विश्वास होता याच्यावर, म्हणून मला ते ना कुठे ना कुठेतरी वाटतच होतं काय नाही तरी करणार असा छोटे मोठे गोष्ट प्रँक. अंगामध्ये किडे एवढे आहेत ना,
मी तुला स्टार्टिंगला सगळी गोष्टी सांगितलीच नाही पाहिजे होती, तुझ्याकडून ना हळूहळू काढले पाहिजे होते. मग तुला असं हे रिअलाइज झालं असतं की हा खऱ्यामध्ये एकदम ते बोलतोय. मग तुला कसं समजलं की मी असं प्रँक करतो तुझ्यावरती? हा
मी ओळखते. I am analyser guys. मला समजतं. पण हे बघा कसं असतं ना, मुली रिलेशनशिपमध्ये हे असतात, डिटेक्टिव्ह असतात.
काय ते रिलेशनशिप मध्ये असेल ना तू?
लडकियों से पण तरी ती एवढे तुझे व्लॉग्स बघायची, बट ऑब्व्हियसली बघणार, बट ऑब्व्हियसली.
हा, ते पण बरोबर आहे.
मग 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 नाहीतर मग तिने मला कोणत्या ना कोणत्या फेक अकाउंटवरून टेक्स्ट केला असता ना की भाई असं असं आहे.
पोरी लोक स्टॉक करतात.
मग आणि मी तर ह्याला हर गोष्ट सांगते माझी.
ओके, तर आता आपण फिरू शकतो आधीसारखा.
मग असं काय मंदार का रे? हा ना,
मग ऑब्व्हियसली आता विश्वास बसणं is different ना गाईज. मी तर प्रँक करत होतो तुम्हाला माहिती आहे, पण हिचा असं काहीतरी बोलणं, क्या हो गया भाई, अभी सब कुछ खतम, no more friendship असं वाटत होतं.
माझा prank guys, माझा कमबॅक तर हमेशा हटके असतो.
नेक्स्ट टाइम आहे ना ह्याच्यावरती गाईज आपण खऱ्यामध्ये प्रँक करू भारीवाला. ते आपल्यामध्ये सिक्रेट पाहिजे हवे तर तुम्ही मला यूट्यूब चॅनलवर DM नका करू, आपण इन्स्टावरती DM करा मला, तिथे आपण हे करू. आयडिया मी तुमची घेतो आणि त्याच्यावरती प्रँक करतो, आणि म्हणजे ही वाचेल ना कमेंट म्हणून. तर आता हा ब्लॉग एंड करतो आणि आपण आता शूट करून निघूया, because पाऊस येतोय ऑलरेडी, आता येणार आहे, बारीक बारीक तर पडतोय. तर मी हा ब्लॉग एंड करतो आणि असं काहीतरी ट्विस्ट झाला आमच्यासोबत आता रिअलिटीमध्ये असं समजतंय.
<laughs> तो अजूनपर्यंत त्या शॉक मारून बाहेर नाही आलाय.
तर भेटूया. अबे हा ना, क्या क्या हो रहा है. तर भेटूया गाईज आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये. Thank you so much for watching. Okay, bye.